अहमदाबादवरून लंडनला जाणाऱ्या एअर इंडिया विमानाचा भीषण अपघात झाला आणि या अपघातात जवळपास दोनशे पासष्ट लोकांचे निष्पाप जीव गेले. जगभरात या अपघाताची चर्चा सुरू झाली की हा अपघात कसा झाला, कशामुळे हा अपघात झाला, यात चूक कुणाची असेल, यावर त्या क्षेत्रातील एक्सपर्ट लोकांनी आणि त्याचबरोबर आपण सर्वांनी वेगवेगळी मतं मांडायला लागलो, या अपघाताचे कारण शोधायला लागलो. परंतु तुम्हाला माहिती आहे का की कुठल्याही विमानाचा जेव्हा अपघात होतो तर सर्वात महत्वाचे काय असतं, तर त्या विमानामध्ये बसवण्यात आलेलं ब्लॅक बॉक्स. त्याच्यामधूनच आपल्याला अपघाताची अचूक माहिती ही मिळत असते. तर हा ब्लॅक बॉक्स म्हणजे नेमकं काय आणि तो कशा पद्धतीने काम करतो, याची काय वैशिष्ट्ये आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अक्षय बोरुडे आणि आपण बघत आहात दे दणका. सर्वात पहिले आपण जाणून घेऊया की ब्लॅक बॉक्स म्हणजे नेमकं काय आणि ब्लॅक बॉक्स म्हणजे हे विमानात बसवण्यात आलेले अत्यंत महत्वाचे आणि डिजिटल यंत्र आहे, जे विमान उडल्यानंतर त्या विमानाची तांत्रिक माहिती आणि पायलट मधील संभाषण अचूकपणे रेकॉर्ड करत असतं आणि याच यंत्राला आपण ब्लॅक बॉक्स असे म्हणतो. या यंत्राच्या नावावरून आपल्याला असं वाटत असेल की ब्लॅक बॉक्स नक्कीच नावाप्रमाणे काळ्या रंगाचा असेल, परंतु याचं नाव जरी ब्लॅक बॉक्स असलं तरी याचा रंग हा भगवा चमकणारा असतो आणि याच रंगामुळे विमानाचा जेव्हा अपघात होतो तेव्हा अपघात झाल्यानंतर ब्लॅक बॉक्स त्वरित सापडावा ही अपेक्षा असते. आणि याच ब्लॅक बॉक्समध्ये मुख्य दोन भाग असतात. पहिल्या भागाला फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणजे एफ डी आर असे म्हणतात. एफ डी आर विमानाचा वेग, उंची, दिशा आणि इंजिनची अचूक माहिती रेकॉर्ड करत असतं. ब्लॅक बॉक्सचा दुसरा भाग म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, याला शॉर्टकटमध्ये सी व्ही आर असे म्हणतात. हा सी व्ही आर पायलट, त्यांचे सहकारी, त्यांच्यातील बोलणं आणि केबिन मधील सर्व आवाज रेकॉर्ड करत असतं आणि यामुळे एखाद्या विमानाचा अपघात झाल्यास ब्लॅक बॉक्स मधील रेकॉर्ड झालेल्या माहितीच्या आधारावर अपघात अचूकपणे शोधला जातो. त्यामुळे ब्लॅक बॉक्स हा विमान सुरक्षा तपासणीमध्ये अत्यंत महत्वाची अशी गोष्ट आहे जो भूमिका मांडतो. आपण बघतो विमानाचा जेव्हा अपघात होतो, अपघात झाल्यानंतर काही विमानं पूर्णतः नष्ट होतात, त्यातील प्रवासी हे मृत्युमुखी पावतात. परंतु कितीही मोठा जेव्हा अपघात होतो तरी शक्यतो हा ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहतो. याचं काय कारण आहे माहिती का? कारण हा ब्लॅक बॉक्स टायटॅनियम सारख्या अत्यंत मजबूत धातूपासून बनवला जातो. तो कितीही उच्च तापमान, पाण्याचा प्रचंड दाब इत्यादी प्रकारचे सर्व धक्के हा सहन करत असतो. त्यामुळे अपघातानंतर ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहतो. हा ब्लॅक बॉक्स विमानाच्या मागच्या भागात बसवलेला असतो.
कारण अपघात झाल्यानंतर विमानाचा शेवटचा भाग बऱ्याच वेळा सुरक्षित राहतो किंवा अपघातामध्ये त्या शेवटच्या भागाचे कमी नुकसान झालेले असते. म्हणूनच ब्लॅक बॉक्स विमानाच्या पाठीमागच्या भागामध्ये बसवलेला असतो. ब्लॅक बॉक्समध्ये सतत डेटा रेकॉर्ड होत असतो. जुना डेटा हा जसा नवीन डेटा ऍड होईल तसा जुना डेटा ओव्हरराईट होत असतो. या ब्लॅक बॉक्सला डेटा सेव्ह करण्याची म्हणजेच साठवण्याची क्षमता अनेक दिवसाची असते. अपघातानंतर ब्लॅक बॉक्स तपासणीची प्रत्येक देशाचे नियम हे वेगवेगळे आहेत, परंतु आपल्या भारत देशात अपघातानंतर ब्लॅक बॉक्सची तपासणी ही नागरी विमान वाहतूक महासंचालनालय म्हणजेच डी जी सी ए व विमान अपघात तपास ब्युरो म्हणजेच ए ए आय बी या दोन शासकीय संस्था करत असतात. या ब्लॅक बॉक्सचा वापर म्हणजेच अचूक कारण जाणून घेण्यासाठी प्रामुख्याने करण्यात येतो. परंतु विमानाच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा विमान कंपन्या ब्लॅक बॉक्स मधील रेकॉर्ड नियमाप्रमाणे तपासत असतात, जेणेकरून प्रवाशांना चांगली सेवा देता येईल. या ब्लॅक बॉक्सच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कोणत्याही कारणाने अपघातानंतर ब्लॅक बॉक्स सापडला नाही तर मात्र विमानाचे अपघाताचे कारण हे शोधले जात नाहीत, अत्यंत कठीण असतं. असे काही विमान अपघात आहेत ज्यामध्ये ब्लॅक बॉक्सचा शोध लागू शकला नाही. म्हणूनच त्या विमान अपघात कशा पद्धतीने झाले हे जगाला आतापर्यंत याची माहिती मिळालेली नाही. विमानाच्या सुरक्षिततेसाठी ब्लॅक बॉक्स हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि दे दणकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.